रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर पाथरवट खून प्रकरणी चार आरोपी ताब्यात, सहा जणांवर गुन्हा दाखल. जयसिंगपूर पोलिसांनी बारा तासात घेतले ताब्यात, पाच दिवसांची पोलीस कोठडी. जयसिंगपूर येथील सुनील किसन पाथरवट याचा बुधवारी बावीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन नंतर मध्यरात्री दोनच्या सुमारास चाकूने वार करून खून करण्यात आला. जयसिंगपूर पोलिसांनी तात्काळ खून करणाऱ्या संशयित चार आरोपींना बारा तासाच्या आत बुधवारी ताब्यात घेण्यात आले. गुरुवारी जयसिंगपूर न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायालयाने अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या खुनातील संशयित आरोपी शेखर पाथरवट, सागर कलगुटगी, विजय उर्फ पिंटू पाथरवट, रोहित राजू पाथरवट, शिवानंद पाथरवट, संजय पाथरवट सर्व राहणार तेरावी गल्ली जयसिंगपूर, तालुका शिरोळ हे एकाच भागात राहणारे सर्वच नातेवाईक आहेत. लक्ष्मीपूजननंतर बुधवारी बावीस ऑक्टोबर रोजी रात्री सव्वा दोनच्या सुमारास जुन्या वादाच्या कारणावरून सुनील पाथरवट यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ करत वरील संशयित आरोपींनी सुनील पाथरवट याच्या पोटात अंगावर चाकूने गंभीर वार करून जखमी करून खून केला असल्याची माहिती जयसिंगपूर पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. याबाबत फिर्यादी विशाल शिवाजी पवार राहणार जयसिंगपूर यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दाखल केली असून दिलेल्या फिर्यादीनुसार वरील संशयित आरोपींच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके हे करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.